मनोहर जोशी यांच्या कारकिर्दीकडे पाहिले तर त्यांनी मुंबईच्या नगरसेवक पदापासून ते अगदी देशाच्या लोकसभेच्या अध्यक्षपदापर्यंतचा प्रवास, सर्वोच्च पद भूषवण्याचा प्रवास त्यांनी संघर्षमय पूर्ण केला. परंतु मनोहर जोशी यांनी ज्या शिवसेना पक्षामुळे एवढी पद भूषवली त्या शिवसेनेचे सर्वेसर्वा बाळासाहेब ठाकरेंचा शब्द कधीही मोडला नाही. बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक म्हणून त्यांची आजपर्यंत ओळख कायम आहे. बाळासाहेबांचे कडवंट निष्ठावंत सैनिक आणि विश्वासू म्हणून मनोहर जोशींना ओळखलं जातं. मनोहर जोशींना बाळासाहेब ठाकरे पंत म्हणून बोलत असत. या पंतांनी बाळासाहेबांच्या एका आदेशामुळे थेट मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. नेमका तो किस्सा काय आणि काय घडलं होतं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं आज हिंदुजा रुग्णालयात मुंबईच्या हृदयविकाराच्या धक्क्याने पहाटे निधन झाले. ते 86 वर्षाचे होते. गुरुवारी त्यांना अत्यवस्थ वाटू लागल्याने जोशी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि ICUमध्ये उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील पहिले बिगर काँग्रेसचे मुख्यमंत्री बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू म्हणून मनोहर जोशी यांची ओळख होती. गेली काही वर्ष ते सक्रिय राजकारणापासून दूर राहिले होते. सुरुवातीला माधुकरी मागून मुंबईत शिकवणी वर्ग, कोहिनूरची स्थापना, 1976ला मुंबईचे महापौरपद, 1990 ते डिसेंबर 91 विधानसभेचे विरोधी पक्षनेते, मार्च 1995 ते जानेवारी 1999 या काळात राज्याचे मुख्यमंत्री, ऑक्टोबर 19 ते मे 2002 केंद्रात वाजपेयी सरकारमध्ये केंद्रीय अवजड उद्योग मंत्री, मे 2002 ते ऑगस्ट 2004 लोकसभेचे अध्यक्षपद असा त्यांचा कायम चढता प्रवास राहिलेला आहे. 1995मध्ये महाराष्ट्रात युतीचं सरकार पहिल्यांदा आलं. शिवसेना आणि भाजप यांनी ती निवडणूक जिंकली. मुख्यमंत्री होते मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री होते गोपीनाथ मुंडे. शिवाजी पार्कवर अत्यंत दिमागदार सोहळ्यात मनोहर जोशी आणि गोपीनाथ मुंडे यांचा शपथविधी सोहळा तेव्हा पार पडला होता. मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशी यांची कारकीर्द बहरत होती. मात्र 1999मध्ये मनोहर जोशींचे जावाई गिरीश व्यास यांच्यावर पुण्यातील एका शाळेसाठी राखीव असलेल्या भूखंडाचे आरक्षण बदलल्याचा आरोप झाला. हा आरोपच मनोहर जोशींच्या गच्छंतीचं कारण ठरलं. त्यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. जावयाचा आरोप झाल्यानंतर मनोहर जोशींचं मुख्यमंत्री पद जाणार या चर्चा सुरू झाल्या होत्या. बाळासाहेब ठाकरेंनी एक पत्र मनोहर जोशींना पाठवलं. एका पत्रावर मनोहर जोशींनी कुठलेही आडेवेडे न घेता महाराष्ट्राच्या राज्यपालाकडे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सोपवला. महाराष्ट्राच्या राज्यपालाकडे राजीनामा सुपूर्द करून मला भेटायला या असा मजकूर पत्रात होता. ती आज्ञा शिरसावंद्य ठेवून मनोहर जोशींनी एका शब्दावर बाळासाहेब ठाकरेंच्या राजीनामा दिलेला पाहिला आणि मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरेंच्या भेटीला ते गेले होते. बाळासाहेब ठाकरेंच्या एका पत्रावर मनोहर जोशींनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला.
यामुळे ते कायम चर्चेत राहिले. मात्र त्यांच्या मनात बाळासाहेब ठाकरेंबाबत कुठलाही राग नव्हता किंवा लोभ पदाबाबतचा त्यांच्या मनात नव्हता. यानंतरचा काळ जेव्हा त्यांना याविषयी विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले, जो पद देतो त्याला ते पद काढण्याचा अधिकार आहे. अर्थात बाळासाहेब ठाकरेंमुळे, शिवसेनेमुळे मनोहर जोशींना ते पद मिळालेलं होतं. महाराष्ट्राचं सर्वोच्च पद अर्थात मुख्यमंत्री ते झाले होते. त्यामुळे ज्यांनी पद दिलं त्यांना तो पद काढून घेण्याचा अधिकार देखील आहे असं मनोहर जोशींची भावना होती. बाळासाहेब ठाकरेंनी मला मुख्यमंत्री केलं होतं तेव्हा का केलं असं विचारलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी राजीनामा देण्याचा आदेश दिला तेव्हा मी तातडीने राजीनामा दिला, कारण विचारलं नाही अशी प्रतिक्रिया मनोहर जोशी यांनी तेव्हा दिलेली होती. म्हणूनच बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक आणि अत्यंत निष्ठावंत विश्वासू साथी म्हणून मनोहर जोशींना आजपर्यंत ओळखलं जायचं. याच मनोहर जोशींचं आज दुःखद निधन झालं. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आणि बाळासाहेबांचे शिवसैनिक कितपत योग्य होते, बाळासाहेबांचा राग न करता त्यांनी राजीनामा दिलेला, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.